नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सौंदत्ती श्री रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सौंदत्ती रेणुका देवीची प्रमुख यात्रा बुधवार दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी लाखोंच्या संख्येत उत मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या यात्रेमध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, आंध्र व इतर भागातून यात्रेसाठी भक्तजन यात्रेसाठी जमले होते. या सौंदत्ती डोंगर पूर्ण भक्तांनी भरून गेला होता. मंदिराच्या भक्त निवासामध्ये व लमाणीच्या झोपडीमध्ये तसेच डोंगराच्या खुल्या जागेवरती मांडव घालून यात्रा साजरी केली. जणू डोंगरावरती रंगीबेरंगी फुलाप्रमाणे फुलला होता. ही यात्रा व्यवस्थित पार पडण्यासाठी पोलीस बंदोबस्त कडक तैनात करण्यात आले होते. योग्य ठिकाणी भक्तांना जाणे येण्यासाठी अडथळा होऊ नये यासाठी वाहनांची पार्किंग व्यवस्थासुद्धा बाहेर लांब करण्यात आला होता. या यात्रेला येण्यासाठी भरपूर बस, खाजगी वाहने, बैलगाडी, ट्रॅक्टरने भक्त जमले होते. त्याचप्रमाणे काही ठिकाणी लाईट व पाण्याची व्यवस्थासुद्धा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. या यात्रेच्या गर्दीमध्ये चुकामुक झालेल्या व रस्ता चुकलेल्या, लहान मुले चुकलेल्या, मोबाईल वगैरे चोरीला गेलेल्या त्यांना सांगण्यासाठी सर्व ठिकाणी स्पीकर लावून भक्तांना मार्गदर्शन व मदत करण्याकरिता पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले होते. या यात्रेमध्ये भक्तजन देवीच्या जागी वाजत गाजत मिरवणूक काढीत जग घेऊन मंदिराकडे नाचत गाचत मंदिराकडे भंडारा उधळीत जात होते. त्या ठिकाणी खेळणी, मिठाई, नारळ, कापूर व इतर गृहोपयोगी साहित्याचे व्यापार मोठ्या प्रमाणात झाला. तसेच छोटे व्यापारीसुद्धा फिरून आईस्क्रीम, चहा, नाश्ता, फळे वगैरे विक्रेते विकत होते. त्यांचासुद्धा चांगलाच फायदा होत होता. काही ठिकाणी मनोरंजन खेळसुद्धा, लावणीचा खेळसुद्धा पाहायला मिळाला. रोज पहाटे सायंकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेमध्ये श्री रेणुका देवीची विधिवत पूजा अर्चा करून देवीची आरती झाल्यानंतर भक्तांना रांगेतून दर्शनात देण्यात आले होते. खडकलाटसह इतर भक्तांनी एकत्र मिळून हजारो रुपयांचे कापूर एकत्र जाळत होते. ते पाहतेवेळी जणू की फॅक्टरीचा बंबप्रमाणे धुराचा लोळका दिसत होता. हे दृश्य पाहण्यासारखे होते. त्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अशाप्रमाणे रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
ಬೇರೆಯವ್ರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಕೊಡ್ಬೇಕಪ್ಪ. ಒಂದೇ ಕಡೆ ನಿಲ್ಲಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಹೆಣ್ಮಕ್ಳಾದಂಥವ್ರು ಕಲ್ಸಾಗ್ಲಿ ಬಲಾನಾಗ್ಲಿ ನೀವು ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದ ಇರಬೇಕು. ಹೆಣ್ಮಕ್ಳಾದಂಥವ್ರು ನಿಮ್ಮ ಒಡವೆಗಳ ಮೇಲೆ ದಾರಿ ಹೋಗ್ಬಾರ್ದು. ಧರ್ಮ ಧರ್ಮದ ಬಿಡುಗಡೆ ಆಗುತ್ತೆ. ನೀವು ಹೊರಗಡೆ ಬರಬೇಕು. ಬೇಗ ಬೇಗ ನೀರನ್ನು ಸಿಂಪಡಿಸ್ತಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ನಿಲ್ಬೇಕು ಅಷ್ಟೇ. ಆಮೇಲೆ ಮತ್ತೆ.
ಅದ ಇಲ್ಲಿ ಉಚ್ಚಮರ ಹಿಂದ ಹಿಂದಿದ್ದ ಉಚ್ಚಂದ.
काल इथं रस्ता लावलोय गाडी आणि आज जाऊन आमचं इकडे.